माझे नाव SANAVI AJINKYA GHULE. मी आज शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करीत आहे. तर चला सुरू करूयात. महाराजांची कीर्ती बेफाम होती, महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले असण, दरबार पुसती बेगम. बडे बेगम बडे बेगम म्हणजे आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिची अंगार, दरबार झाला गप्पगार, कुणी घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबारात, खान निघाला मोठ्या कुर्मीत. फौज फाटलय बक्कळ, अंगी हत्तींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. गाव लुटली, मंदिर उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार वादळ, आता शिवबाचं काय खरं नाही. राजाचे सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आ, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला जाण शिवाजीराजांच्या करामतीची, शिवाजीराजांच्या करामतीची, त्यास नाही जाणी शक्तीची, त्यास नाही जाणी शक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना.